Good morning guys, welcome to new vlog. मी आता एकटीच चहा पिते, हर्ष चहा पियत नाहीये. त्याने सांगितलं ना मी चहा नाही पिणार आहे.
वेळ काय झालाय, काय करते तू?
वेळ झालाय सव्वा अकरा आणि मी चालले ऑफिसला आणि दोघं असणार आहेत घरी टाइमपास करत.
आता ह्याच्यानंतरचा आवाज हर्षचा असेल. मी ऑफिसला जातो.
तू बोल ना.
अरे बोल ना.
त्याच्यानंतरचा आवाज हर्षचा असेल. मी चालले कामाला.
हा, भेटू लवकरच मी ऑफिसवरून आल्यावर.
भेटू लवकरच मी ऑफिसवरून आल्यावरती. माझ्याकडून पूर्ण ब्लॉग काढून घेणार आहेस का आजचा?
हा.
बाय बाय, मी निघाले नवीन वॉच सह. मोबाईल दे माझा.
हा, घेऊन जाते का iPhone? Bye, I love you, I love you बेटा. Welcome to the new vlog friends. झाली आहे सकाळची वेळ, पूजा निघाली आता ऑफिसला. तुम्ही बघितलं साडे अकरा होत आलेत, सव्वा अकरा झालेत. माझा ॲक्च्युली थोडीशी तब्येत ठीक नाही आहे, थोडं झोप रात्री झाली नाही आणि अं, डोकं जड एकदम भरून आल्यासारखं झालं. हे ॲक्च्युली ऑफिसला असताना व्हायचं असं. बघू थोड्या वेळ अं, थोडा वेळ जरा पडतो, आराम करतो. पूर्ण बिछाना म्हणून पूर्ण बिछाना नाही उचलला, एक ठेवलाय तसंच. मी झोपतो थोडा वेळ, भाव्या पण झोपेलच. आणि मग नंतरला आहे काहीतरी एक प्लॅन केलायस तो एक्झिक्यूट करू, जो तुम्ही थंबनेलवरती बघितला असेल. टायटल पण तसंच ठेवलंय. बुग्गीला ना काय काम असतं माझं वॉलेटची बेटा. आणि काय घेतलंय ते आधार कार्ड का घेते बेटा तू? Aadhaar card, PAN card, voting card, SIM card आणायला जायचं तुला दुकानात? नाही भेटणार. हा झोपा झोपा, मला पण झोपायचं थोडं. संपलं बेटा, संपलं, तू सगळं खाल्लं. तू आता डॅडाला झोपवते बेटा, डॅडाचं डोकं दुखतंय, डॅडाचं डोकं मसाज करते करशील बेटा. Thank you बेटा. लय डोकं <laughs> लगेच उठून चोळायला पण लागलं बेटा. मी झोपू आता काय? टीव्ही लावू? टीव्ही लावून पाहिजे करा. हा मी झोपू बेटा थोड्या वेळ आता. हा टीव्ही लावून देतो तुला, तू टीव्ही बघ, मी झोपतो थोड्या वेळ. ओके. पूजा आली आहे फ्रेंड्स घरी आणि मी जस्ट झोपलो होतो, डोकं ठीक ना, मग डोकं जास्त दुखतंय करून, तर तिने आल्या आल्या मला दिली आहे डोलो. मी खातो ही, बट त्या अगोदर हे बघा खाली हे सगळं कुणी गेले तुम्हाला पण माहिती आहे. सगळं इथंच येऊन मी ह्याच्यासाठी वरती झोपलो आणि इथंच सगळं घेऊन बसले आणि इथेच ठोकम टाक ठाकम टोक चालू आहे. ठीक आहे, मला पण जरा बरं वाटत होतं त्याच्यामुळे. पूजाचा मोबाईल भेटत नाही फ्रेंड्स. झाले संध्याकाळची वेळ, तर पूजा बोलते की घडीवरून तिला समजणार आहे तिचा फोन कुठे आहे. फोन भेटला फ्रेंड्स शेवटी, बॅगमध्ये होता पूजाचा.
लाईट.
हा दाखव, ह्याच्या ह्याच्या दाखव, घडीने केलं कसं असं.
Hello, Konkan Swad restaurant right? आता आपल्याकडे क्रॅब अवेलेबल असेल का आलो तर खायला? ओके ओके, क्रॅब लॉलीपॉप आणि नॉर्मल क्रॅब पण ना? पूजा आहे त्यांच्याकडे क्रॅब,
किती वाजेपर्यंत आहे ओपन?
ते नाही विचारलं.
अरे.
तर डिसाईड केलेला आज पूजाला, म्हणजे खूप दिवस पूजा अगोदरच बोललेली की तिला क्रॅब खायचा आहे. हा, तर मी तर अजूनपर्यंत कधी खाल्ला नाही क्रॅब, नाही कधी टेस्ट केलं आहे. मला नाही भीती वाटते थोडंसं खायला, बट बघू आज विचार करतोय मी पण की पहिल्यांदा टेस्ट करतो, बघतो काय नेमकं त्याच्यामध्ये.
चल.
आणि तिथं क्रॅबचे लॉलीपॉप वगैरे पण आहेत. आपण मेन्यू रीड करत होतो ऑनलाईन की कुठे काय भेटेल, जस्ट रेस्टॉरंट ट्राय करूया. तर खूप दिवस इच्छा होती तर म्हटलं आज चेक करतो. ऑनलाईनमध्ये आपल्याला हे काय हॉटेल्स दिसले, त्यातून आपण एका हॉटेलला तर कन्फर्म केलं, तर तिथे जाऊ आणि ट्राय करू कसा लागतो क्रॅब. पूजा भाव्याला पण कधी भरवला नाही ना पूजा? हा, तर भाव्या पण आज पहिल्यांदाच क्रॅब ट्राय करणार आहे. केलं तर किंवा तिच्यासाठी चांगलं नसेल,
चांगलं असेल.
चालतं ना बाळांना? मॅप लाव ना पूजा, मॅप कोकण स्वाद बघ गुगलवरती टाक.
काय आहे?
जस्ट थोड्याच वेळात फ्रेंड्स आपण पोहोचलोय हॉटेलच्या इथे.
थांबा, बाबा झोपली.
हा उतर उतर उतर. हा
हैंडल खुला ही रखना, बाद में जगह खाली होगा.
हा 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 ठीक. स्कूटी गेले बाहेरच पार्क फ्रेंड्स, कारण की ऑलरेडी इथं जागा फुल आहे, पण तरी पण हॉटेलचे स्टाफ आले होते, त्यांनी सांगितलं की इथंच उभे करा आणि हँडल विदाऊट लॉक. काय रे?
क्रॅब.
अरे हा क्रॅब आहेत आहेत, पण हे काय बाहेर वेटिंग चालू आहे. बुग्गू गेलाय झोपून, बसू थोडा वेळ वेट करू, नंतरला आता बाहेरून बघायला गेलं तर chicken thali two twenty, pomfret three fifty, non veg four fifty. आता नॉनव्हेज थालीमध्ये काय काय माहीत नाही. सी फूड थाली फोर फिफ्टी. बाहेरच बघितलं तर फ्रेंड्स व्हेज थाली पण आहे सेवन्टीमध्ये, मटन थाली पण, मटन थाली थ्री हंड्रेड. कधीतरी येऊन आपण ही पण ट्राय करू. बाहेरच्या साईडलाच फ्रेंड्स इथे छोटंसं बार टाईप आहे, खालती सगळे ड्रिंक करत बसलेत वगैरे, आणि वरती I think proper food वगैरे फॅमिलीवाले बसले असतील. स्कूटीची तिथून जागा खाली झाली तर ते आतमध्ये जे स्टाफ होते बघा, हे हे आले स्वतः आणि स्वतः त्यांनी गाडी पार्क केली आहे. तर स्टाफ इकडचा तरी बोलायला पण पोलाईट आहे आणि सपोर्टिव्ह पण आहे, जेवढं आपण तरी बघितलं आहे. स्वतःहून दखल देतात ते, गाड्या वगैरे व्यवस्थित स्वतःच असतील जागा तर व्यवस्थित पार्क वगैरे करतात आहे. तर it's good. आपण जरी जेवायला बसलेलो असतो तरी एक टाईपचं चिंता लागून राहते की गाडी बाहेर व्यवस्थित आहे की नाही आहे, but they are here to take care. तर वेटिंग टाईम नंतर आपला वेळ झाला आता, म्हणजे we going upstairs. Thank you.
अरे बेटा, आपण जेवायला आलो. झोपमोड झाली म्हणून रडायला लागली भाव्या. त्यासोबतच आपण पोहोचलो आहोत फ्रेंड्स टेबलवरती. तर स्पेशियस आहे, मोठं आहे, असं नाही की अं, मला वाटलेलं वेटिंग जास्त चालू आहे म्हणजे थोडंसं कमी असेल वरती सिटिंग एरिया, बट आहे, भरपूर आहे. एवढंच नाही तर अं, आपण बघू शकतो वेगळे रूम्स पण आहेत आतमध्ये.
तिकडे आतमध्ये बसलं पाहिजे.
हा, आतमध्ये आहे का पण? वरती स्क्रीन पण आहे, I P L पण चालू आहे. आतमध्ये अवेलेबल आहे सीट आतल्या साईडला?
अंदर चाहिए.
हाँ, अंदर
कॉर्नर वाला.
है ना, बैठ सकते हैं ना? सीट होतं फ्रेंड्स आतमध्ये, because आतली सीट खाली होती. अच्छा, कॉर्नर सीट.
हा, बरं पड.
तर कॉर्नर सीट पूजाची पण फेवरेट आहे, माझी पण फेवरेट आहे. बरं आहे, मला इथं पण बघता येतं आरामात आणि इथून मॅच पण दिसते. मला तरी फ्रेंड्स इतकी भूक लागली आहे ना, ॲक्च्युली खरं सांगतो की ब- थोड्या वेळात घाम सुटायला लागेल भुकेने. तर बघू, टाइमपास असेल इथं अवेलेबल तर ठीक, नाही तर मग आपलं जेवण येईपर्यंत थोडासा वेळ तर लागेलच.
काय देऊ?
पूजा, तुला भूक नाही लागली? बघू, तुला भूक लागली बेटा?
काय देऊ? काय देऊ? पाणी हवंय?
चमचे पाहिजे तुला?
पाणी हे हवंय? रिझनेबल आहे हर्ष, रिझनेबल. आपण एवढे सगळे सी फूड खाल्ले आहेत, त्याच्यामधल्यापेक्षा तरी हा खूप रिझनेबल आहे.
हम्म. बघू दे तरी मग. मी मटन मागवू का? का मटन आणि खेकड्यांचा काय प्रॉब्लेम होतो खाल्ल्यावर?
हा, मग पाहिजे होतं.
मला नाही, तू खा, तुझ्यासोबत मी टेस्ट करेल.
क्रॅब्स मसाला स्मॉल एक घे मला. हा, फक्त क्रॅब स्मॉल क्वांटिटीमध्ये येतं क्रॅब मसाला
म्हणजे छोटा खेकडा. ओके. आणि चायनीज फूड पण अवेलेबल आहे आणि नॉर्मल चिकन आणि हे पण सगळं अवेलेबल आहे.
आणि त्याच्यासोबत भाकरी घे.
परत व्हेज तर आज नकोच, व्हेज राहू दे बाजूला. म्हटलं पूजाला की मग ही अं, कोकण स्वाद स्पेशल जी ही वाली आहे सी फूड थाली आहे तीच घे, because ह्याच्यामध्ये हिला क्रॅब मसाला पण भेटतोच आहे. तर पूजा बोलते की ती मोरी सुका नाही खात. तू तर खाते ना सगळं काय?
मोरी नाही खात, लिमिटेड मी फिश खात.
मग मी हे मागवू का आपलं नॉनव्हेज थाली?
हा, खा.
ह्याच्यामध्ये चिकन मसाला पण भेटतो, मटन मसाला पण भेटतो, चिकन किमा पण भेटतो, हे सगळं पण भेटतं.
क्रॅब लॉलीपॉप आणि क्रॅब मसाला आणि मला एक भाकरी.
जस्ट एक थोडासा फॉल्ट दिसतो friends, chicken hand full, chicken hand half. ते चिकन हंडी होतं but
Crab lollipop, crab masala small. हा जो स्मॉल आहे ना तो वाला. अ, भाकरी भेटेल का?
बा
भाकरी ए- एक भाकरी आणि अ, ह्याचे
भाकरी है ना. क्रॅब मसाला फ्राय करू.
नाही नाही, हा जो आहे ना क्रॅब मसाला फ्राय आहे की नाही? स्मो फ्राय नाही, नॉर्मल मसाला, फ्राय नाही. आणि ही कोकण स्वाद स्पेशल नॉनव्हेज थाली, त्याच्यामध्ये ते मटण वगैरे आहे ना ते बरं.
आता अर्जंट भेटेल असं काय आहे का? म्हणजे लगेच भेटू शकतं असं मसाला पापड वगैरे?
असं काही म्हणजे?
मसाला पापड आहे.
लगेच भेटू शकेल ते? अं, मग एक मसाला पापड देऊन ठेवा जस्ट.
आणि असं लहान मुलांसाठी असं काही आहे आळणी भात वगैरे?
आळणी वगैरे?
एक मसाला पापड द्या ना प्लीज लवकर.
आणि
बिसलेरी थंड आहे सर.
साधी.
साधं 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 चकली आणि मसाला पापड मागवलाय. क्विकली काहीतरी भेटेल असं, कारण की भूक लागली ॲक्च्युअलमध्ये खूप.
ते किती छान लागली.
हा, चकली आली.
बरोबर.
ॲक्च्युली फ्रेंड्स, इथे ड्रिंक्स वगैरे पण अवेलेबल आहेत, म्हणूनच हे चकल्या वगैरे ह्या सगळ्या गोष्टी पण आहेत इथे. बट आपण ते सगळं काय तर आपण कधी कन्झ्युम करत नाही. पाणी माग. हे अ, बाजरीची असेल का भाकर आता?
राईस भाकर, राईस भाकर.
हां, बाजरी का नाही है अभी?
बाजरी
मग तू तू राईसची भाकरी, ज्वारी का भी नहीं है ना?
राईस.
ज्वारी मिलेगी.
मेरे लिए ज्वारी का भाकरी दे दो फिर, चला.
तो दो एक्स्ट्रा भाकरी और ज्वारी.
दोन एक्स्ट्रा सांगितलेत ना, तर ज्वारी करा आणि थालीमध्ये राईस भाकरी आहे ना.
ठीक आहे. काय कन्फ्युजन आहे रे, जाऊ द्या म्हटलं, ते तिथं कन्फ्युजन चालू राहील, आपण चकलीवर फोकस करू. चकली आणि चटणी. मला वाटलं माझ्यासाठी आहे. फ्रेंड्स, मी म्हटलं होतं मी टक्कल पण करणार आहे लवकरच, बट तो डिसिजन मी चेंज केला आहे, कारण की मी जस्ट आता इथं बघत होतो तर पूजाने माझा एक स्नॅप काढला तेव्हा नको नको, तो डिसिजन चेंज इतक्यात तरी नाही, नंतर. हे का रे,
वो उधर शांत बैठेगी.
तिला वेगळ्या प्लेटमध्ये पूजाने देऊन टाकलाय आणि साईडला इथं कोकोमेलन लावून ठेवलं. हो, मला भरवत चालली आहे, पोट भरे हेच खाऊन मग. पा मसाला पापड आलाय फ्रेंड सगळ्यात पहिला, आणि त्यासोबतच आपण स्प्राईट घेतलाय बसल्या बसल्या. तर पुन्हा तरी चकली भरवणं चालू आहे तिथे. बटू पुन्हा चकली भरवते बेटा.
लग्नाच्या अगोदर मी तुला पहिला घास भरवायचे आणि तू मला पहिला घास भरवायचा तरच आपण खायचं.
हम्म,
ते सगळं तू आता सोडून दिलंस. तुझं माझ्यावर प्रेम नाही उरलंय.
आपण बाहेर जेवायला जात नाही आता.
घरात पण करू शकतोस.
जेवायला बसलं की पाणी आण, कपडा आण, भाव्याला बघ, पहिला घास भरवू कधी आणि खाऊ कधी. <laughs> बटूक थांब, तुला देतो मी. एक छोटासा पापड. हे घे, हे घे, हे घे, हे घे. हे बघ. हम्म. मसाला लावला बेटा मग. अरे वा, पूजा क्लॅप कर, पूजा क्लॅप कर, क्लॅप क्लॅप. अरे वा वा वा, clap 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 clap. तर सगळ्यात अगोदर आले आहेत आपले क्रॅब लॉलीपॉप.
क्रॅब लॉलीपॉप.
अरे ह्याचा वासच पूजा खेकड्यांसारखा यायला लागला.
ऑब्व्हियसली खेकड्यासारखंच आहे ते, खेकड्याचेच लॉलीपॉप आहेत ते.
तिथं चकल्या बघ दोन्ही एक साथ. तू टेस्ट कर पहिला, मी नंतर. हे बरं आहे यार. कसं आहे हे? मला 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 भरवणार असेल तर नको, मला भरवते. तर फ्रेंड्स, माझ्या लाईफमध्ये आता थर्टी इयर्सच्या लाईफमध्ये मी पहिल्यांदा खेकडा ट्राय करतो.
नॉर्मल लागतंय, काय नाही. मला वाटलं क्रॅब वगैरे म्हणजे काहीतरी वेगळी टेस्ट असेल, but
हे घे बेटू.
normal. First time try केली फ्रेंड्स क्रॅब क्रॅब लॉलीपॉप. क्रॅबची कोण क्रॅबची एखादी डिश. समोर पण एक आरसा आहे फ्रेंड्स, मस्तपैकी बसल्यावरती. पूजा आहे का? बघू आहे का ना समोर आरशामध्ये आहे का? आर- आरशामध्ये हा. मी जसं एक अजून एक ट्राय करायला गेलो तर याच्यात काहीतरी तुटल्यासारखं झालं.
हा, क्रंच क्रंच लागतं ते, काय नाही.
काय पण ते?
ते हे असतात ना डांगे,
अरे बापरे, मी पण ट्राय करून बघतो कसं आहे.
ह्याच्यापेक्षा ह्या चटणी बरोबर चांगलं लागतं.
हम्म तिथे बघ, तिथे बघ, फोन मध्ये घुसते बघ, पापड चारते त्याला.
अरे बापरे, अरे बापरे,
तिने फर्स्ट टाइम खाल्ला ना?
मगाशी भरवलेलं मी.
खाल्लं तिने मग?
हो ग माझी राणी.
भाव्याचं ऍक्च्युली बरं वाटतं फ्रेंड्स की आता हे पण क्रॅब पण तिने आरामात खाल्लं. मला खाऊन कसं तरी थोडंफार खेकडे बिकडे आठवायला लागलेत. मी एक अख्खा खाल्ला स्वतः.
का मग त्यात काय होतंय?
अरे इथं बघ कसं होत आहे.
काय होतंय?
मी खेकडे ऍक्च्युली लहानपणी फ्रेंड्स खाणं सोडलेलं, कारण की चेंबूरचे जे माझे आजोबा होते त्यां- त्यांना लय खेकडे आवडायचे. त्यांना थोडा म्हणजे ऍक्च्युली दमाचा प्रॉब्लेम होता, तर ते खेकडे खायचे आवर्जून. तर एकदा खेकडा प्रिपेअर करताना मी बघितलं खेकड्याचे ना पाय हलताना नांगेच ना, तर त्या भीतीमुळे मी खेकडा खायचं म्हणजे तेव्हा खाल्लं पण नव्हतं, पण ते मला सांगत होते की हे खात जा, आणि ते हलताना बघितलेलं मला तेव्हापासून नको वाटलेलं की हे कसं खेकडं काय आहे ते प्लास्टिक सारखं, ते कसं वाटणार खाऊन, आणि भीती पण वाटायची की पोटात जाऊन चावेल वगैरे. ते लहानपणीचं, बट आता पण नको वाटत होतं. बट आता वाईफच्या बोलण्यावरून आणि वाटलं खावंसं तर खाल्लं. आता बस एक ऑक्टोपस बाकी आणि काही काही गोष्टी बाकी आहेत ज्या मी खाल्ल्या नाहीत, बट मी खेकडा खाल्ला आणि भाव्याने पण.
खाल्लं?
क्रॅब लॉलीपॉप खाणं चालू आहे. पूजा, तिला ते नांगे लागणार नाहीत ना?
बघून देते मी.
हो, जास्त आता क्रिस्प अँड क्लिअर दिसेल आणि गरम गरम आहेत फ्रेंड. हे सगळं आपण का करतोय? हे भाव्याला पण बाहेर फिरायला घेऊन जातोय. आता पूजा पूजाला जसं वेळ असेल, जशी सुट्टी असेल तसं ती पण येणार. आता हे क्रॅब पण मी खाल्लंय, दुसऱ्या पण वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करेल का पूजा? कारण की ये
जीवन आहे, एकदाच जगायचं.
बरोबर राईट. पण येत्या काही महिन्यामध्ये तुम्हाला दिसेल फ्रेंड्स, ह्यालाच घेऊन काहीतरी आपले मेजर प्लॅन्स आहेत आणि ते सगळे करण्या अगोदर हे स्मॉल स्टेप्स आहेत आपले. तर हे त्याच्यासाठीच तयारी चालू आहे. आता मी खेकडा ट्राय केला, अजून दुसऱ्या पण गोष्टी ट्राय करेल. आता एक्सप्लोरिंग, व्लॉगिंग हेच आपलं आपण करिअर निवडलंय, तर मग ह्या त्या गोष्टी जर मी एक्सपिरियन्स नाही करणार तर मी तुमच्यासोबत शेअर काय करू? हा पूजा,
राईट.
मम्माला पाच, मम्माला पाच बेटा, मम्माला मम्माला मम्माला. पूजा पूजा कपडे ना, कपडे कपडे धडपड. एवढा ग्लास भरून दिला तू पण,
मम्माला पाच,
तू एवढा ग्लास भरून दिला.
मम्माला पाच.
हा मम्माला पाच. तिथं तर खेकडे असं चालू आहे ते क्रॅब लॉलीपॉप जसे की खूप वेळा खाल्लंय अगोदर. पूजा पण तिला काही प्रॉब्लेम नाही ना. ते बघ, ते बघ, त्यांनी पाडलं बघ.
तिला काही प्रॉब्लेम नाही होणार पूजा गरमीचा त्याला?
अरे नाही होणार.
आता खाल्लंच आहे मगापासून एक लॉलीपॉप, तर आता करूच ट्राय म्हटलं. मस्तपैकी या टायमाला चटणीमध्ये घेऊ.
तू खा, तू खा.
क्रंची, सॉफ्ट, गरम आणि मच्छी खाल्ल्यासारखी टेस्ट. कुठून बघते रे हे सगळं?
सगळं टीव्हीतच. कोकोमेलन.
अच्छा, कोकोमेलन.
कोकण स्वाद थाली आहे ना?
कोणती फिशवाली? अच्छा, नॉनव्हेज थाली. तर फ्रेंड, माझी थाली आली नॉनव्हेजवाली. आता अच्छा, हा पूजाचा क्रॅब मसाला पण आला. आणि बस एवढंच?
हा.
भात बीत तुला काय नाही त्याच्यासोबत?
नाही, मला बस झालं. भाकरी तुझ्यासाठी, ती भाकरी माझ्यासाठी.
अच्छा, ही तांदळाची तू घेणार आहे आणि ज्वारीची मी.
हा.
हे काय डोकं लावलं नाही ना? ते बघ, तिथे लक्ष ठेव, डोळे लांब घे बेटा फोन पासून. तुला किती वेळा सांगितलंय.
क्रॅब.
खुशी बघा चेहऱ्यावरती, चेहरा चमकायला लागलाय उजेडाने प्लेटच्या. <laughs>
पण ऍक्च्युली त्यांनी लिंबू वगैरे नाही दिला रे.
मग बोल, मागून घे ना. मला दिला, मला दिला, मला मला लिंबू. आपल्या प्लेटमध्ये ऍक्च्युली तांदळाची भाकर आलेली, बट ती पूजाने घेतली आहे. आणि पूजाने मसाल्यासोबत ज्या दोन ज्वारीच्या भाकरी मागवलेल्या ते मला दिल्या.
थांब ना, देते ना तुला खायला.
मला खायला नको देऊ, मी खाल्लं बस झालं.
अरे हे क्रॅब आहे, ऍक्च्युली क्रॅब आहे.
आ- अरे मग हे नको रे, हे नको, ते वाला ठीक होतं फुटल्याला. थोडायचं
हा.
काय आलं, चावला?
गरम आहे हर्ष.
आई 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 आई. कसं खाशील तू? खा पहिलं, पहिलं तू, पहिलं तू. आणि ते प्लास्टिक सारखं लागणार ना. तर फ्रेंड्स, लॉलीपॉप जर खाल्ला का ती हर्ष आवाज देतो.
हा.
चिकनची किंवा बकऱ्याची कलेजी खाल्ल्यासारखी थोडीशी टेस्ट लागते. नॉर्मल वाटलं, काय एवढं एवढं काय वेगळं वाटलं नाही खाल्ल्यानंतर. ठीक आहे, ठीक आहे, पूर्ण रस हे आतून एवढं नरम असतं.
अरे. हम्म.
मग आता हे काढून काढून खायचं की कसं?
मग तू पूर्ण चावायचं धर. बाईट बाईट घे धर, मग कळेल.
पूर्ण त्यासोबत खाऊ. आपली बॉडी नाही का तयार नसते एखादी गोष्ट यायला, तरी पण आपण ठरवतो की येऊ दे. टेस्टी आहे, पण ते आपलं माइंडच रेडी नाही खेकडा खायला. तर
बाबे धर. चावणार नाही ते.
ते नरम वाला दे ना. तर फ्रेंड्स, ही आपली नॉर्मल चिकन आणि मटन थाली.
कसा वाटला खेकडा?
खेकडा मस्त होता. नंतर परत कधीतरी ट्राय करेल, आता सध्यासाठी बस.
बाय डांगे.
हे हे काय कसं खातात, हे कसं खातात ना?
हम्म, तोडावं लागणार आहे ते असं.
हा मग
दोन हात लागतील ना, थांब ना जरा.
पण ट्राय करून बघतोय कसं लागतं. अरे ते लिंबू बिंबू कांदा बिंदा काय नाही त्याच्यामध्ये टाकायचा नसतो की तुला भेटला नाही.
काहीच नाही ना. भेटणार नाही, टाकलं होतं. नको, पण मला नको आता, असंच खाऊन बघ.
एक डेअरिंग स्वतःहून करू. हे काय नरम घ्यायचं ना?
असं ते ना भाकरीसोबत नको खाऊ हर्ष, असंच चावून खा.
अरे हे कडक आहे पुरा.
नाही, कडक नाहीये ते, नरमच आहे.
हे बघ,
अरे कडक नाहीये ते, नरम आहे.
खाल्लंच तर म्हटलं थोडीशी कसरत कशाला सोडायची. आजपासून मी पण खेकडे खायला चालू केलंय.
भाव्याला खुशी झाली, तू बोललास ना.
मटण पण एकदम सॉफ्ट आहे फ्रेंड्स, आणि गरम गरम पण आहे. कसं चावायला
डायरेक्ट घे ना, असं तोंडातून चाव.
मग हे प्लास्टिक म्हणजे हे सगळं खाऊ आणि ते पोटात गेलो काय प्रॉब्लेम नाही होणार?
हा, सगळं खाते, चावायचं. काही होत नाही, चाव. अरे तू चावलंसच नाही हर्ष.
काय खाऊ हे याच्यातलं काय पण चावू,
हा, ते सगळं चाव.
पूर्ण ते पूर्ण.
हो हर्ष, पूर्ण तुला जेवढा पार्ट खायचा तेवढा चावतो.
आणि मग हे तू मला दाखव एकदा चावून. आता मी असं चावू
हा, इथून चाव. हा,
इथून आणि मग काढतेस तोंडातून
चाव. चावते ते मी, ते चावू शकतो आपण.
आणि गिळू पण शकतो.
हा, बोंबीलचा काटा कसा असतो, बोंबीलचा मधला काटा.
मी बोंबील पण नाही खात.
चावते.
नको ना बघू. नॉर्मल वाटलं, काहीच नाही वाटलं एवढं. फक्त चावेपर्यंतची भीती होती, चावल्यावरती काहीच नाही. हे काय नांगे?
ते ना टोचतंय हे वाला आहे ना, हे वाले जे आहेत ना त्याचे दात, ते टोचतायत.
हा ते दात
ते नको तिचे.
बघू, तिखट आहे ते बघू.
तिला भाकरीचा तुकडा दे.
हे पण तसंच असणार आहे चावल्यावरती.
हा, काही डिफरन्स नाही. हे सगळं आतमध्ये तसंच असतं.
तू गिळणार आहे पण?
हे नरम आहे बघ, आपल्यावर तुला समज. आम्ही तुला काढून दे. दोन हात लागतात ते. ते सगळं असं घरी खायला चांगलं वाटतं.
हा आता सोड, घर काय बाहेर काय, हात तर धुणारच ना आपण.
चावू पुढचा.
अरे हो बाबा,
हे मला जरासं स्ट्रॉंग होतं इतर पीसपेक्षा. स्ट्रॉंग होतं की मला स्ट्रॉंग लागतं फक्त थोडंसं.
स्ट्रॉंग म्हणजे
इतर आता ते मधला पार्ट खाल्ला ना खेकड्याचा. काय
कडक असतं ते, हे ना काढायचं असतं असं.
हे बघा फ्रेंड्स, न्यूक्लिअर फॅमिलीचं मॅनेजमेंट.
अरे भाव्या,
बघू त्याला हात नको लावू बेटा, हात काढ, हात काढ. हम्म. अरे मला तोडू दे ना.
तुला नाही ना हर्ष चावतं माहिती ते त्याचे नको हे वे असं.
दाखव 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 दाखव. अरे यार तुझं पूजा डेअरिंग हा पूजामध्ये. आतलं काय काय काढून खाते मला पण
थांब, दुसरा आहे.
काय सफाईने खाल्लंय ना. मला ऍक्च्युली फ्रेंड्स पहिल्यापासून असं हमेशा वाटायचं की चला खेकड्याच्या आतमध्ये खायला असणार काय. आज दिसलं असतात त्याच्यामध्ये पण चिकन सारखे पीस पीस असतात आतमध्ये, जे आपण आरामात खाऊ शकतो, जे नॉर्मल चिकन आणि मटनपेक्षा पण जास्त सॉफ्ट असतात, है ना. <laughs> बरं मी काय बोलतो पूजा, मी तर खेकडा ट्राय केला.
नो नो नो, mutton mutton try कर.
काय नो काय नो काय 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 तुला काय समजलं? मटन आहे पीस एकदम अक्काचा अक्का आहे, एकदम सॉफ्ट आहे.
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही,
हा ते खेकड्यासारखंच आहे बघ, एकदम नरम.
अजिबात नाही, अजिबात नाही. हर्ष,
ट्राय करशील ना पक्का तू नेक्स्ट टाइम खेकड्या खेकड्याच्या अगोदर तू मटनच मागवशील. तोड तोड तोड, उडणार आहे का? अरे मग दुसरीकडे पकड ना, माझ्याकडे कुठं पकडते पूजा? आपण तेवढे पण मी तेवढा पण स्ट्रॉंग नाहीये की ते तेवढं असं करून खाईल. ते मटन खाऊ शकतो. चमच्याने भाकर खाते पूजा, ते बघ तिथं पोरगी. तिथे कोणाचा तरी बर्थडे चालू आहे, तर गाणे प्ले झाले तरी चालेल.
हे वरतून हलवत नाही हा, हे वर वरतून हलवत नाही मी वर.
कसा दाखव काय आहे ते आतमध्ये झालं.
बस.
अरे चिकन तरी घे, अंडा करी.
नाही नाही,
हे मटन होतं, हे अंडा करी, हे कलेजी आहे, कलेजी. मग हे काय? अच्छा हे किमा, आणि हे नॉर्मल चिकन मसाला, आणि हे सोलकढी.
ते बघ, ते बघ, हात धुतलाय त्याच्यात आणि हात पुसायला लागले ते बघ.
अरे वा बेटा, किती हुशार आहे तू.
भाव्या पोटात होते तेव्हा माहिती ना मला खेकडा खायचं किती मन झालं होतं.
मी पण हॉटेलमध्ये नव्हते तेव्हा.
हा ना.
पूजा, मी खेकड्यावरून अंडा खाल्ल्यावर काय प्रॉब्लेम नाही होणार ना?
अरे काही प्रॉब्लेम नाही आहे हर्ष.
ठीक आहे.
हा ना, पटापटा.
खातो तर आहे.
मी कसं खाल्लं?
तुझी एकच डिश होती पूजा, माझ्या बघ किती होती. हां
हा, सगळं.
तर फ्रेंड्स, आता आपण नवीन क्रॅब इटर झालोच आहे, तर मग हे का वेस्ट होऊ द्यायचं? एक सेकंड.
ही चटणी बहुत अच्छी थी.
और लाल वाला, लाल वाला भी मस्त है. नहीं नहीं, इसके साथ ला- एक और क्रैब लॉलीपॉप के साथ आता है ना लाल वाला चटनी, वो हाँ. अच्छा, शेजवान था वो. ती अशी शेजवान चटणी होती की वाटली नाही शेजवान होती, एकदम टेस्टी होती. कारण thank you पूजा, मला खेकडा खायला चालू करवलं या लाईफमध्ये, म्हणून पुढच्या लाईफमध्ये नको भेटू.
अरे यार, काय प्रॉब्लेम आहे तुझा?
हम्म. ज्या आतमधल्या साईडला बसलेलो फ्रेंड्स, एक रूम टाईप पूर्ण खाली झालं, फक्त आपणच आहे. किती झाले पूजा?
बारा. पाणी टाकलं त्याच्यामध्ये.
सेवन अप ठेवलं होतं कारण की तो मोठा ग्लास ते घेऊन गेलेले, तर सेवन अप ठेवलं, इथं लिंबू टाकून मी तरी प्यायचं पाणी याच्यात टाकून दिलं. मी म्हणलं एवढं सपक का लागायला लागलं सेवन अप? बघायचं तरी लिंबू टाकलं त्याच्यावरून समजायचं ना.
बिल दे बरं. मला काय माहिती.
मला काय माहिती, लिंबू तरी दिसतोय ना पाण्यात, कोण लिंबू टाकून ठेवणार आहे? काय वाटतं केवढं येणार असेल बिल?
दीड हजार.
मला तरी वाटतंय around twelve hundred, nine hundred, twelve की फिफ्टीन. ज्याचा सगळ्यात क्लोज असेल तो बिल पे करेल.
चौदाशे. मी क्लोज आहे.
अरे ॲक्च्युली रे हुशार आहे रे पूजा तू, डीमार्टचं पण हॉटेलचं पण. मग पे कर तू, तुझ्या जवळ आहे.
कर तू. माझे पैसे जातात.
हा माझ्याकडे पण आहे.
माझे पैसे
भाव्या बघू बिल पे करतो बेटा.
म्हणजे ते थांबले तर.
बिलच्या आतमध्येच फ्रेंड्स आपल्याला बुकच्या आतमध्येच भेटलं होतं क्यू आर कोड. ते स्टाफ सोबत भाव्या काय तुझी चकली.
उनसे होशियार है।
हम्म
चकली चाहिए उसको। हाय हाय।
हॅलो का बघू
नहीं, तेरे पास नहीं आएगी, तेरा मुंह देख के डर रही है।
चलो.
अब मेहमान को देगी।
जा बघू जा आता. Thank you sir, एवढं टेस्टी एकदम.
देखो दे रही है, देखो जाते आते दे रही है.
चल
ही हर्ष गाडी काढून
हा आता काय थोडं चेंजसाठी
नाही, एवढं मस्त रील्स बनवून सगळं करतो.
नाही येईल नाही, हा आता येईल दहा पंधरा दिवसात आली पण अजून एखाद हप्ता.
गाडी नाही रे रे. काय आहे? नवरा बायकोंचे एकदम मस्त अं, चालू असतं एकदम मस्त पैकी. हा.
ती लग्नाच्या अगोदर बोलली होती, त्याने ते लग्नानंतर केलं, ते पण चार वर्षानंतर.
हम्म काय खोटं बोलतोय. Thank you दादा, thanks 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 thanks.
काढत राहा, काढत राहा, आम्ही लाईक करत जाऊ.
नक्की thanks a lot sir. आरामात आरामात आरामात.
जेवणाचं एकदम भारी टेस्ट होती फ्रेंड्स, गरम गरम जेवण, त्यात चव पण म्हणजे मजा आली येऊन. तर पुन्हा नक्की नेक्स्ट टाइम पण जर असं थाली वगैरे ट्राय करायची असेल तर आपण नक्की येऊ, कारण की रिझनेबल रेटमध्ये टेस्टी आणि एकदम भारी भारी जेवण आहे. आणि दाढी वाढव लवकरच आता. हां, वेळ झाला फ्रेंड्स आता घरी निघायचा. त्यासोबतच आजचा व्लॉग इथे पूर्ण करण्याचा. इतका वेळ दिला तुम्ही व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण लवकर उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care.
Bye bye.
Bye bye बघू टाटा. जसं की आज मी खेकडा खाल्लाय पहिल्यांदा, तर खेकड्यावरून काय गाणं आहे का?
मला लक्षात नाही आता.
खेकडा म्हणजे सी फूड कोणतं पण म्हटलं तर ऑफकोर्स कोळी समाज आपल्याला आठवतो. देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पूजतोय समिंदर.
तू बोल गाणं. अरे कशाला तिथे?
<laughs> Thank you so much for watching friends. Take care. Bye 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 bye. Ice cream वगैरे खायची आहे?
नाही नाही चल.
सारखं हर्ष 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 रटच लावले फ्रेंड्स. फ्रँकली बोलू तर काय नाही, नॉर्मल होतं. क्रॅब खाणं एवढं काय वेगळं नाही वाटलं जेवढं मनात भीती असल्यासारखं होतं. तुझ्याकडे चावी होती? बरं, तेव्हापासून चावी ठेवायला लागली तुझ्यासोबत. गेटअप तर दाखवायचं राहूनच गेलं, बाहेर गेलो तर भाव्याने असं सुपर असे कपडे घातले होते छान छान. मी हे शूज, ब्लॅक जीन्स आणि व्हाईट टी शर्ट नवीन घेतलेलं पूजाने त्यांनी टाकले चेंज करून. लवकर चला घरात. ती अशी घरात नाही ना, कशी घरात येईल माहिती आहे? One two three.
कोण आलं? बुवा आलाय? बुवा आला का?